सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
काँग्रेस कार्यालयासमोर गांधी भवनात मंडप टाकून निषेधाचे बॅनरही लावण्यात आले होते. परंतु हे आंदोलन होण्यापूर्वीच शिवसेना समर्थकांचा सुमारे 250 जणांचा जमाव जयस्तंभ चौकात दाखल झाला. त्यामुळे परिस्थिती चिघळते की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे त्वरित परिसरात तगडा बंदोबस्त लावण्यात आला. त्यामुळे परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. याच दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता बघता युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिकेत मापारी यांच्यासह आमदार राजेश एकडे, धीरज लिंगाडे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, ॲडव्होकेट हरीश रावळ, ज्ञानेश्वर डांबरे, राजू पाटील, विजयसिंग राजपूत यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व्ही. व्ही. श्रीनिवास, कर्नाटक राज्य अध्यक्ष कुणाल राऊत यांच्यासह जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे हे बुलढाण्यात येत असताना त्यांना सहकार विद्यामंदिर नजीक ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्यांना चिखली पोलीस ठाण्यात हलवण्यात आले. दरम्यान पोलिसांची ही दडपशाही असून त्यांचा आम्ही निषेध करतो, असे आमदार राजेश एकडे म्हणाले. प्रशासनाचा निषेध आम्ही करतो, लोकशाहीची ही गळचेपी असल्याचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे म्हणाले. मुख्यमंत्री कार्यालयाचे आदेश आल्याने पोलिसांनी काँग्रेसचे हे आंदोलन चिरडले, असे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. शिवसेना समर्थक जमावही आक्रमक पवित्र्यात आला होता. आंदोलनस्थळी असलेले निषेधाचे पोस्टरही या जमावाने हटवण्याची मागणी केल्यानंतर ते हटवण्यात आले. पोलिसांच्या कारवाईनंतर जयस्तंभ परिसरातील तणाव निवळला. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
बात है, पुलिस ने ये जो दड़पशाही किया है वो निषेधार्ह है. जो युवक कांग्रेस ने शांतता से जो आंदोलन की नोटिस दी थी, ये आंदोलन करना था उनको, वो किया आंदोलन के लिए वो यहाँ पे हमारे राष्ट्रीय अध्यक्ष आए.
गांधी भवनला एक आंदोलन सुरू होतं, यामुळे चौकामध्ये तणावाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे यांना मी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे.
परवानगी होती का या आंदोलनाला?
आंदोलन परवानगी होती, परंतु इथे आल्यानंतर हे आंदोलन म्हणताना ते सर्व लोक रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला त्यांना ताब्यात घेणं भाग पडलं. आम्ही त्यांना डिटेन केले.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता का?
हा तणाव चौकामध्ये आहे, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे इथे तणावाचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता. त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेतलं.
या आंदोलनाची परवानगी होती. या आंदोलनाची परवानगी असताना या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय, कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र हे चला चला चला, सांगतो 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 हे जे सांगत आहेत, हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत आणि संविधानानुसार कोणची कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणता लावता, आम्ही काय चोऱ्या केल्या का, दरोड्यात सहभागी होतो का, रोड रॉबऱ्या केल्या का, कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही.
हिंदी, हिंदी, हिंदी.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, युवक काँग्रेस जिंदाबाद.
यहाँ पर आज आंदोलन किया गया था, क्योंकि राहुल गांधी के जी के बारे में जो भी बयान दिया गया, उस बयान को पीछे न लेने के कारण जरूर 2 दिन पहले कुछ धाराओं के तहत यहाँ पर पर्चा हो चुका है, मगर अपने स्टेटमेंट पर आज भी गायकवाड़ कायम है. तो उसके लिए हम हमारे लोकशाही ने दिया हमको जो अधिकार है, उसके तहत आज धरने के लिए आए थे. मगर आज पुलिस ने फिर से एक बार यहाँ पर सच्चाई की आवाज़ दबाने के लिए ये आंदोलन यहाँ पर बहुत ही बेदर्दी के साथ और गैर कानूनी तरीके से इस आंदोलन को यहाँ खत्म कर दिया है.